T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. पाठिंबा जाहीर झाल्यानंतर संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी प्रकाश आंबेडकर यांचे जाहीर आभार मानले आहेत. तसेच बारामती लोकसभा मतदारसंघातील उरुळी देवाची गावचे माजी उपसरपंच श्री अतुल बहुले हे वंचित बहुजन आघाडीचे पश्चिम महाराष्ट्राचे पदाधिकारी आहेत. त्यांना देखील आज त्यांच्या राहत्या घरी जाऊन महाविकास आघाडीचे पदाधिकारी यांनी सन्मानित केले. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे हवेली तालुका अध्यक्ष भरत आबा झांबरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख उल्हास शेवाळे, तालुका प्रमुख संदीप धाडसे मोडक, पंचायत समितीचे माजी उपसभापती सचिन घुले पाटील, काँग्रेसचे माजी सरपंच संदीप शेठ बांदल, होळकरवाडीचे माजी सदस्य सुभाष थिटे, खासदार सुप्रियाताई सुळे यांचे स्वीय सहाय्यक मयूर जगताप उपस्थित होते. यावेळी संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांचा प्रचार पॅम्पलेटचं वाटप करण्यात आले. तसेच वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघात खासदार सुप्रियाताई सुळे यांना मदत करण्यात येईल. तसेच आमच्या उरुळी देवाची गावात आम्ही सगळेजण स्वतः घरोघरी फिरून खासदार सुप्रियाताई सुळे यांना मतदान करण्याचं आवाहन करणार असल्याचं उरुळी देवाची गावचे माजी उपसरपंच आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते अतुल बहुले यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.